Good morning guys, good morning. चला फिरायलाच निघालोय मस्त जंगल, पूर्ण जंगल इकडं. वॉकिंग टाईम सकाळचा. हे गवत कापायला चालू आहेत सगळ्यांची लोकांची. हे गवत कापलेलं आहे.
पेटवायचं
आता नाही पेटणार, संध्याकाळी. करंट लावलेला आहे. रात्रीचे रेडे बिडे येतात म्हटल्यावर इथं असं. मोर मोर गेले, दोन होते, लांडोर होते काय.
लांडोर लांडोर
हे इकडं बस स्टँड आहे. इथून दिवसातून कमी ST असतात इथून जायला, टायमिंग ठरलेला असतो दिवसातून. आणि हे इकडं आमचा गावात जायचा रस्ता, आतमध्ये रस्ता करायला चालू आहे. आता माझं लग्न झालं त्यावेळेला चिखलाचाच होता रस्ता, पूर्ण रस्ता नव्हता त्यावेळेस इथं. नंतर हळूहळू लग्न झाल्यावर तरी पण 10 वर्षांनी काय 6 वर्षांनी नंतर रस्ता झाला. इथंपर्यंत सासरे यायचे बॅगा घ्यायला मुंबईवरून आल्यावर.
लागून आहे.
होय, हा इथं एक शेत आहे ह्या बाजूला. इथं पोल्ट्री आहेत आमच्या गावात, अशा कुक्कुटपालन खूप आहेत. कधी ही बघ बाळा, तुझ्या कॉलेजमधली फुलं अशी आल्यात इथं बघ जंगलात. इकडं पण होता मोर झाड, आता नाही त्याचा सीझन, नंतर असते.
हे सुद्धा आमचंच शेत आहे आणि शेतामध्ये मम्मी भोपळ्याची भाजी करण्यासाठी पानं त्यांची तोडून घेत आहे. आणि सकाळचं खूप भारी वातावरण आहे. मम्मी हाय कर, मम्मी हाय कर, हाय तुझ्या व्ह्युअर्सना हाय कर.
हाय, इथं भोपळ्याची भाजी घेत आहे मी. आणि हे आपल्या पण उगलं असणार, छान लागते. पावसात खायला मिळालं नाही गणपतीत, त्याला आता काढून घेते मग दिसली तर. दोघांसाठी बास होईल.
हे आमच्या घराच्या नजदीकच हे गुऱ्हाळ एक आहे आणि गूळ रोज तयार केला जातो इथे. हे ऊस वगैरे ठेवलेत बघा इथे. आणि हे शेततळं आहे इथं. खूप छान वातावरण आहे. हे रान वाढलेलं होतं पावसामध्ये आणि आता वाळलेलं आहे. काल थोडं थोडं पेटवलं आहे आणि आता शिल्लक राहिलेलं मम्मी आमची साफ करते.
सुंदर अशी सकाळची दुपारची गाणी लागलेली आहेत मस्त. आणि पाईप 2-3 वेळा झालं काढून परत लावला. पाणी फुटलं होतं रस्त्यावर आणि आता चालू आहे पाणी. ह्या आहे आमच्या भाऊबंधांचं घर आणि इथं आजऱ्यामध्ये असं सुशोभित असं इतकं सुंदर असं हिनं ठेवलेलं आहे घर. ही मनीषा माझी पुतणी, काय पुतणी सून. आणि हे असं छान तीन वर्ष झाली का 4 वर्षे? 3 वर्ष झालेली आहेत. घर पुतण्याने बांधलेलं आहे मस्त असं. आणि मुलं आता शाळेतून, एक शाळेला आहे, एक कॉलेजला आहे. असं हिचं डेली रुटीन असते मुलांच्या मागे. आणि खाली मस्त मेडिकल.